मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज अठ्ठावीस डिसेंबरला एकोणीस दिवस झालेत, पण अजूनही हत्येचे मुख्य आरोपी फरार आहेत. त्यामुळे संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. याला मोठ्या प्रमाणात लोकांनी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली. लाखोंच्या संख्येने लोक जमली होती. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या लोकांच्या हातात काळे झेंडे पाहायला मिळाले. सोबत प्रत्येकाच्या हातात फलक हे वेगवेगळ्या मागण्या असणारे सुद्धा दिसत होते. संतोष देशमुखला न्याय द्या, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक करा, इथंपासून ते वाल्मिक कराडला अटक करा आणि धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवू नका अशा आशयाचे फलक घेऊन मोर्चेकरी सहभागी झाले होते. हा मोर्चा बीडमध्ये काढल्यानंतर सर्वपक्षीय नेते एका व्यासपीठावर एकत्रित आले आणि त्यांनी सुद्धा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात जोरदार टीका केल्याचं पाहायला मिळालं. व्यासपीठावर अगदी मनोज जरांगे पाटलांपासून ते संभाजीराजे छत्रपती आणि देशमुखांचं सगळं कुटुंब उपस्थित होतं. पण मोर्चामध्ये नेमकं काय घडलं, वेगवेगळे नेते संतोष देशमुख प्रकरणाबाबत काय म्हणाले, धनंजय मुंडे विरोधात काय टीका करण्यात आली, पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवातीला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सकाळी दहा वाजता बीडमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. सुरुवातीला सगळे नेते पायी चालत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघाले. यामध्ये बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आष्टीचे आमदार suresh dhas, छत्रपती संभाजीराजे, शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील तसंच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे प्रमुख नेते सहभागी होते. या प्रसंगी माध्यमांशी बोलत असताना संदीप क्षीरसागर असं म्हणाले की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिक कराड यांचे सीडीआर तपासले पाहिजेत. धनंजय मुंडे यांच्याकडे मंत्रिपद असल्यानं आरोपी कराडांना अटक झाली नाही असा आरोप शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय. तसंच मोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. सोबतच आम्ही सगळे देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न करणार आहोत असं आश्वासन सुद्धा खासदार सोनवणे यांनी लोकांना दिल्याचं पाहायला मिळालं. याच पद्धतीनं शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा धनंजय मुंडेंवरनं जातीवरनं आरोप केलेत. बीडमध्ये अर्ध्याहून अधिक खून हे वंजारांचेच झालेत आणि तेही यांनीच केलेत. वाल्मिक कराड हा नरभक्षक वाघ कसा असतो तसा नरभक्षक वाल्मिकी आहे. खरं तर वाल्मिकी कोणीही म्हणू नका, तो वाल्या आहे. या वाल्याला कधी पकडणार हे पोलिसांनी सांगायला हवं. वाल्मिक कराड हा आधुनिक वाल्या असून तो रक्तपिपासू आहे. आतापर्यंत वीस वंजारी समाजाचे खून हे त्यानेच केलेले आहेत. आमची जात यांच्यामुळे बदनाम होतीये. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं काढून टाका अशी टीका या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी मोर्चाच्या दरम्यान केलेली पाहायला मिळाली. यानंतर संतोष देशमुख यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा, मुलगी आणि त्यांचे बंधू यांच्यासोबतच सगळे राजकीय नेते एका व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला काही आंदोलकांनी आपली भूमिका मांडली. आंदोलकांनी आपली भूमिका मांडल्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सुद्धा आपली भूमिका मांडली. त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान द्यायला नको होतं. अजित पवार यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती.
आता देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, जोपर्यंत या प्रकरणातला आका समोर येत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. नरेंद्र पाटील यांच्यानंतर व्यासपीठावर भूमिका मांडली ते औशाचे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांनी. अभिमन्यू पवार हे फडणवीसांच्या जवळचे समजले जातात, पण या मोर्चाला ते उपस्थित होते. विधानसभेत असो की विधानसभेच्या बाहेर या प्रकरणात सगळे आमदार जनतेसोबत आहेत असं अभिमन्यू पवार यांनी स्पष्ट केलं. त्यासाठी आमची रस्त्यावर उतरण्याची तयारी आहे असंही ते म्हणाले. सोबतच या प्रकरणात कारवाई झाली नाही तर याचं लोण धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात पोहोचेल, सरकारमध्ये असलो तरी आम्ही या प्रकरणावर गप्प बसणार नाही अशी भूमिका पवारांनी मांडली. यासोबतच शिवसंग्राम पक्षाचे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या सुद्धा या मोर्चाच्या सभास्थळी उपस्थित होत्या. त्यांनी बोलत असताना आपल्या भाषणात गुन्हेगारांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, तसंच या प्रकरणाला जातीय रंग देऊ नये. संतोष देशमुख प्रकरणाने पोलिसांची ढिसाळ व्यवस्था समोर आली आहे. आता सीआयडीकडे प्रकरण गेल्यामुळे लवकरात लवकर आरोपी सापडतील अशी आशा त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. ज्योती मेटेनंतर भूमिका मांडण्यासाठी भाषणाला उभे राहिले ते बीडचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर. त्यांनी या संतोष देशमुख यांच्या हत्येचा सुरुवातीला निषेध केला. यावेळी बोलताना क्षीरसागर असं म्हणाले की त्या विंडमिलच्या प्रकारात तो वॉचमन हा बौद्ध समाजाचा होता, संतोष देशमुख मराठा समाजाचे होते. जेव्हा वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, खंडणीसाठी वाल्मिक कराडचे गुंड लोक तिथं गेले तेव्हा वॉचमनने त्यांना अडवलं म्हणून त्याला मारहाण केली. तिथं संतोष देशमुख यांनी उघडपणे भूमिका घेऊन त्यांना रोखलं. खरं तर मी ओबीसी आहे, पहिला ओबीसी आहे जो ठामपणे सांगतो की वाल्मिक कराडला आत टाका. मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदे सुद्धा विधानसभेत बोललेत, दोषी कोणी असेल तर त्याला सोडणार नाही. मी मतदारसंघाचा दौरा केलाय तेव्हा लोकांकडूनच मागणी आली आहे की वाल्मिक कराडला धनंजय मुंडेचं संरक्षण आहे, हा खटला चालेपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाच पाहिजे अशी मागणी या मोर्चाच्या निमित्तानं क्षीरसागर यांनी केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर अजित पवार गटाचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सुद्धा या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या विरोधात थेटपणे भूमिका मांडल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी मुंडेंवरती आरोप करत धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपद वाल्मिक कराडला भाड्याने दिलं होतं अशी टीका केली आहे. वाल्मिक कराडच्या मागे आपली शक्ती उभा केली आणि मुंडे हे मंत्रिमंडळात आहेत, त्यामुळे न्यायाची अपेक्षा आपल्याला नाहीये. मुख्यमंत्री आणि अजितदादांना विनंती करतो की या केसचा निकाल लागत नाही, आरोपीला फाशी होत नाही तोवर मुंडेंचं मंत्रिपद काढून घ्यावं, निपक्षपातीपणे चौकशी होईपर्यंत ही कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी सोळंकेंनी केली आहे. आणि जर या प्रकरणामध्ये न्याय मिळाला नाही तर मोठं आणि आणखीन कडक आंदोलन करावं लागेल असं सुद्धा सोळंकेंनी म्हटलंय. आता माजलगावच्या सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्रित येत चाळीस लाखांचा निधी हा मस्साजोगच्या देशमुख कुटुंबियांना देण्याचा निर्णय घेतलाय अशी घोषणा सुद्धा प्रकाश सोळंके यांनी केल्याचं पाहायला मिळालं.
या सगळ्या दरम्यान संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिनं सुद्धा आपलं दुःख मोर्चास्थळी मांडलं. तिनं बोलत असताना माझ्या कुटुंबावर जशी वेळ आली आहे तशी कोणावर येऊ नये, माझ्या वडिलांचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका, माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या, हा लढा एकत्रितपणे पुढे नेऊया असं आवाहन मोर्चेकऱ्यांना केलंय. या सगळ्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडेंवर जोरदारपणे आरोप करणाऱ्या suresh dhas यांनी सुद्धा या ठिकाणी आपली भूमिका मांडली. धस यावेळी बोलताना म्हणाले की संतोष देशमुख तीन टर्मचे सरपंच होते, दोन वेळा जनतेतनं आणि एकदा बॉडीतनं निवडून आलेले, भविष्यात ते जिल्हा परिषद सदस्य होणार होते, इतकी क्षमता त्यांच्यामध्ये होती. खरं तर लोकसभेच्या वेळेला सगळीकडे संघर्षाचं वातावरण असताना पंकजाताईंची रॅली चाललेली, अख्खं गाव म्हणत होतं सत्कार करू नका, तरी संतोषने त्यांचा सत्कार केला. नमिता मुंदडाचा सुद्धा तोच बूथ प्रमुख होता, त्याने पक्षासाठी सगळं केलं, त्यामुळे ही हत्या कोणालाच पटली नाही. बीड जिल्ह्यामध्ये धनुभाऊ एक लाख बेचाळीस हजारांनी निवडून आलाय, तीनशे तीस बूथ पैकी दोनशे तीस बूथ त्याच्या ताब्यात होते, बोगस मतांवरती ते निवडून आलेत असा आरोप धसांनी केलाय. तसंच पंकजा मुंडेंना सवाल करत तुम्ही संतोष देशमुखच्या घरी आतापर्यंत का गेला नाहीत असं धसांनी म्हटलंय. पंकजाताईंना जी हुजूर जी हुजूर करणारी माणसं लागतात, आमची औलाद तसली नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत. पंकजाताईकडनं धनुभाऊंनी सगळं काढून घेतलं, त्यांना कळलंच नाही. आता धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपदच नाही, कृषी खातं सुद्धा त्या आकाला भाड्याने दिलेलं, गायरान जमिनी वाल्मिक कराड आणि त्यांच्या माणसांनी घशात घातली असं म्हणत या सगळ्यांवरती कारवाई झाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही असा इशारा धसांनी दिलाय. यानंतर शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा आपली भूमिका मांडताना मी वंजारी आहे तरी इथं आलोय असं म्हणत या सगळ्या प्रकरणाला जातीचा रंग देऊ नका असं म्हटलंय. तसंच वाल्मिक कशाला म्हणता, अरे तो वाल्या आहे, त्रेतायुगात वाल्याचा वाल्मिकी झाला पण कलियुगात वाल्मिकीचा वाल्या झालाय असा आरोप केलाय. तसंच या पद्धतीवर बोलत असताना बीडमधल्या सगळ्या परिस्थितीला पालकमंत्री आणि पोलीस प्रशासन जबाबदार आहे असा आरोप आव्हाडांनी केलाय. तसंच आधीच ॲट्रॉसिटी दाखल झाली असती तर हत्या झालीच नसती असंही आव्हाड म्हणाले. वेळेमध्ये जर या प्रकरणात कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही. या बीडच्या आकाच्या बापाला मंत्रिपदावरनं पहिला हकला असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. त्यानंतर बोलत असताना बजरंग सोनवणे या बीडच्या खासदारांनी सुद्धा संतोष देशमुखाच्या मारेकऱ्याला फाशी द्या, जेव्हा मी अमित शहांची भेट घेतली तेव्हा कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला असा दावा केलाय. तसंच धनंजय मुंडे तुम्हाला मंत्रिमंडळात राहायचा अधिकार नाहीये, बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असेल तर फेकतो राजीनामा म्हणा आणि चौकशीला सामोरं जा असं थेट आव्हान त्यांनी मुंडेंना दिलंय. तसंच वाल्मिक कराड हा त्याच्या घरातच लपून बसलाय असं म्हणत एसपींनी त्याच्या घराची चौकशी करावी, घराचा तपास करावा असं आव्हान सुद्धा दिलंय. त्याच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करा असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. दोन तारखेपर्यंत जर या प्रकरणात कारवाई झाली नाही तर बजरंग सोनवणे हे उपोषणाला बसणार आहेत अशी घोषणा त्यांनी यावेळी व्यासपीठावरनं केली आहे. यानंतर नंबर आला तो म्हणजे मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचा. त्यांनी भाषणामध्ये बोलत असताना मला माझ्या जातीवर कुणीही अन्याय केला तर मी त्याला सोडत नाही असं म्हणत मी कशाला नाव घेऊ, सुरेश धस एकटे काफी आहेत असं म्हटलंय. जो आमदार, जो खासदार समाजाच्या बाजूने बोलत असेल त्याच्या बाजूने ठामपणे उभं राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. तशाच पद्धतीनं कोणी जर आपल्यावर हल्ला केला तर जशाला तसं उत्तर द्यायचं असं म्हणत मराठ्यांनी अशांना पाणी पाजायचं असा थेटपणे इशारा जरांगेंनी दिलाय. जर ओबीसी समाजातले नेते, कार्यकर्ते आपल्या बाजूने असतील तर त्यांचे उपकार विसरायचे नाहीत असंही जरांगे म्हणाले. तसंच त्यांनी सगळ्या आमदारांना विनंती केली आहे की या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं आणि मारेकऱ्यांना अटक करायला सांगावं. याच पद्धतीनं या प्रकरणात ज्यांचं नाव येत आहे त्या मंत्र्यांना पण अटक करायला सांगा असं जरांगे म्हणाले. आणि संतोष देशमुखांना न्याय मिळेपर्यंत बीडकरांनी शांत बसायचं नाही असं आवाहन सुद्धा जरांगे पाटलांनी आपल्या भाषणातनं केलंय. या मोर्चामध्ये सगळ्यात शेवटी बोलत असताना संभाजीराजे छत्रपतींनी असं म्हटलंय की ज्या प्रकारे संतोष देशमुखांना मारण्यात आलं ते बघून मी गहिवरून गेलो. हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेत का? ज्या क्रूर पद्धतीने मारण्यात आलंय ते दुर्दैव आहे. मी आधीच म्हणत होतो धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका. आता जर धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद दिलं तर बीडचं पालकत्व मी घेणार अशी घोषणा संभाजीराजे छत्रपतींनी केली आहे. एकंदरीतच आज लाखो लोकांच्या उपस्थितीत बीडमध्ये हा मोर्चा पार पडला. या मोर्चाच्या माध्यमातून फक्त मराठा समाजच नाही तर ओबीसी समाजातल्या अनेक नेत्यांनी, सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावा आणि त्याच पद्धतीनं वाल्मिक कराडला लवकरात लवकर अटक करा अशी मागणी जोरदारपणे केल्याचं पाहायला मिळतंय. आता सरकार आणि विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री या प्रकरणात नेमकी काय कारवाई करतात, मुंडेंना खरंच राजीनामा द्यावा लागतो का, पुढच्या आठवड्याभराच्या कालावधीमध्ये वाल्मिक कराडला अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आजच्या बीडमधल्या या मोर्चाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.